सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते आहे. न्यायालयीन चौकशीसाठी एक सदस्यीय समिती आता स्थापन करण्यात आली आहे. माजी न्यायाधीश एम एल तहानिया हे या प्रकरणाचा तपास करणार आहेत. हत्येतील कारणांचा तपास आता केला जाणार आहे आणि न्यायालयीन चौकशीसाठी आता एक सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच बीड प्रकरणाची हत्या प्रकरणामध्ये सरपंच संतोष संतोष देशमुख देशमुख हत्या प्रकरणी आता न्यायालयीन न्यायाधीश निवृत्त न्यायाधीश एम एम एल थायलन यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती गठीत करण्यात आलेली आहे. न्यायालयीन चौकशीसाठी ही निवृत्ती न्यायाधीशाची अशी एक समिती असणार आहे. या, यामध्ये या सभे या हत्येतील क्रम, परिणाम, त्यानंतर कारणे, त्याचबरोबर ह्या ही समिती ह्याचा शोध घेणं, त्याचबरोबर पोलिसांनी केलेली कारवाई परफेक्ट आहे का, ती बरोबर आहे का, त्याची जबाबदारीने ती कारवाई केली का, याचा शोध घेणे.
हम्म
त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी कमिटी आहे, ही जी कमिटी आहे याचं मुख्यालय हे बीडमध्येच असणार आहे आणि ह्या पूर्ण कमिटीला कोणाचेही तपास करणं, कोणाचेही कागदपत्रे तपासणे, कोणालाही चौकशीला बोलवणे ह्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत.
हम्म
त्यामुळे पूर्ण बीडचं जे प्रकरण आहे याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी आता ही समिती गठीत करण्यात करण्यात आलेली आहे.
हम्म
एक सदस्य समिती ही अशी असणार आहे आणि याच्यावरती पूर्ण बीडचं प्रकरण पूर्ण लक्ष केंद्रित करणं, त्याचा अभ्यास करणं याचं मुख्य काम हे ही समिती करणार आहे.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.